पूर्णा येथील विद्युत महामंडळाचा गलथान कारभार, तरुणाचा मृत्यू. पूर्णा तालुक्यासह शहरातील विद्युत महावितरणाचे काम करण्यासाठी रोजंदारी पद्धतीने काम करणाऱ्या तरुणाचा अपघाती मृत्यू. विशाल सुदामराव जोगदंड, वय बावीस वर्ष, राहणार गौर, तालुका पूर्णा येथील महावितरण कंपनीच्या उपविभागीय कार्यालय अंतर्गत रोजंदारी पद्धतीने काम करण्यासाठी तेवीस केव्ही विद्युत वाहिनीच्या कार्यालयात आउटसोर्सिंग कर्मचारी म्हणून काम करत होता. पूर्णा झिरो फाटा रोडवरील रोडवरील वैभव जिनिंग व साई धाब्याजवळच्या विद्युत खांबावर रविवार दिनांक एकोणवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या चार सुमारास विद्युत वाहिनीतील बिघाड झाल्यानंतर बिघाड दुरुस्त करण्यासाठी तो त्याचे लाईनमन सहकारी गेले असता विजेच्या धक्क्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना घडताच सोबतच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळावरून काढता पाय घेतला. पूर्णा झिरो रोडवरील ये-जा करणाऱ्या लोकांच्या नजरा खांबावरील मयत कर्मचारी पाहता घटनास्थळी मोठ्या संख्येने बघायांची गर्दी झाली. पण घटनास्थळी कोणताही विद्युत कर्मचारी किंवा अधिकारी उपलब्ध नव्हता. ही घटना नातेवाईक व गावकरी यांना कळताच घटनास्थळी धाव घेतली. बराच वेळ झाला पण कुठलेही सहकार्य न मिळाल्यामुळे नातेवाईक व जमावाने रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती मिळताच कर्तव्यदक्ष पूर्णा पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, पूर्णा पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी जमावाचे म्हणणे ऐकून परिस्थिती आटोक्यात आणण्यात यशस्वी झाले. A P I Narsinh Ponalkar, A P I Gajanan More, स्थानिक गुन्हा शाखा परभणी, पोलीस निरीक्षक पाटील व त्यांची संपूर्ण टीम घटनास्थळी पोहोचली. परिस्थिती आटोक्यात घेतली. मनुष्यवधा तीनशे चार कलमनुसार पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनास पाठवण्यात आले.